नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
लातूर ग्रामीण मधील रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार धीरज देशमुख आले ॲक्शन मोडवर. धीरज देशमुख यांची जिल्हाधिकारी कार्यालयात तातडीची बैठक. पानगाव ते खरोळा पाटी, बोरगाव ते मुरुड अकोला रस्ता प्राधान्याने होणार. प्रशासन आणि स्थानिक नागरिक याची कोर कमिटी स्थापन होणार. लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी पानगाव ते खरोळा पाटी, बोरगाव ते मुरुड अकोला रस्ता या रस्त्यांचा प्रश्न प्राधान्याने सोडवा अशी मागणी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत केली. त्यानंतर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी प्रशासन आणि स्थानिक नागरिकांची कोर कमिटी स्थापन करून पानगाव ते खरोळा पाटी रस्त्याच्या कामाला गती द्या, शेतकऱ्यांची सहमती असलेल्या ठिकाणचे काम तात्काळ सुरू करा, बोरगाव मुरुड अकोला रस्त्याच्या तांत्रिक अडचणी दूर करून रस्त्याचा प्रश्न निकाली काढा अशा सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. एन फोर न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.